हाय ईशा फॅमिली, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी आले गावी. तर आम्ही का काल गेलेलो, डॅमला गेलेलो. तर काल डॅमला आम्ही खाल्ली मच्छी कढी खाल्ली, बाजरीची भाकरी खाल्ली. आणि ही माझी फ्रेंड आहे आणि तिचे दोन मुलं आणि नवर नवरा आले आमच्यासोबत आणि आम्ही पण आलो.
हाय, आम्ही बरे आहे.
गप्प बस.
तर अं, आज बिर्याणी बनवतोय, कारण इथं व्हेज खाणारे आहे. आम्ही नॉनव्हेज खातो, पण बाकीचे व्हेज आहे म्हणून आम्ही व्हेज बनवलं आज. तर अं, बघा, तर अं, तांदूळ घेतले दीड किलो आणि आता आम्ही बनवतोय पुलाव, व्हेज पुलाव.
आम्ही खातो आता तरी.
पकडे, व्हेज पुलाव बनवतोय. आणि धूर पण चाललाय डोळ्यात खूपच. बघा,
बाय, मीठ नाही.
मीठ टाक, मीठ टाक आणि टाक रे मसाले.
नाही आणि
हा टाक, पण अजून शिजन ना. बस बस बस, खारट जास्त.
बोला ना, मी टाकत आहे असं.
आणि चवी अनुसार याच्यात मीठ घातलेलं आहे. तर आता याला शिजायला घालू आणि दहा पंधरा मिनिटांनी परत तुम्हाला दाखवते. तर चला बाय. आणि
झालं.
दाखव.